काय मावशी विकायला ह्याच्यात?
हा, आता डोंगरात आणली, आता विकायला नेणार.
ही करवंद डोंगरात आणली तुम्ही?
हा.
हे बघा. हम्म.
आता एकच द्या मावशी. किती मेहनत असते हो ही तोडायला.
आम्ही काल आलो.
हो,
एक वस्ती झाली इकडं.
काल आलात तोडायला? मावशी जेवण केलं का तुम्ही?
जेवलो आम्ही.
काय खाल्लं तुम्ही?
आता वडापाव खाल्ला तिथं.
फक्त वडापाव खाल्ला? आई वारली का त्याची?
हा, आणि बाप दीड वर्ष झाला वारला.
आणि वडील? हो, दोघे नाही आई वडील तुला? मग तू मावशीकडे राहतो का बेटा?
हा.
अरे पण शाळेत जा हा. किती शिकलास तू?
चालेल.
पण शाळा सोडू नकोस हा.
हा.
मावशी हे घ्या, हे आमचं कार्ड आहे. हे बघा, ह्याला काय जरी तुम्हाला वाटलं मदत हवी आहे आम्हाला लगेच फोन करा. पण ह्याचे शिक्षण थांबवू नका मावशी. बघा त्याला आई वडील नाही आहेत आणि त्याला त्याच्या पायावर उभं करणं आहे ना आपल्याला, आहे की नाही?
हो,
मग आता आम्ही देतो ते तुम्ही घेऊन जा मावशी.
चालेल.
आता अक्षय तृतीया येतीच आहे, चला तर मग आपण देऊया. त्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, तेल आहे, साखर आहे, तुरीची डाळ आहे, पोहे आहेत आणि अजून काय ह्याच्यामध्ये शेवया आहेत मावशी, घरी बनवलेल्या शेवया आहेत त्याच्यात.
हा.
तुमचा
ए
मावशी तुम्हाला नवीन साडी सुंदर आहे ना?
ले. हा, वरती चढलो.
पहाटे पाचला वरती चढलात डोंगरात,
हा, आणि दोन वाजे परत पुडली आणि परत खाली आलो.
दोन वाजेपर्यंत खाली आलात का? मग तेवढ्या वेळात तेवढे दोन टोपल्या भरून झाल्या तुमच्या.
हो.
किती मेहनत आहे हो मावशी त्याला.
पाणी संपलं का खाली उतरायला लागतं.
हो ना, पाणी
पाणी पाणी नसला का काम संपला.
हो ना, वरती पाणी नसेल ना डोंगरामध्ये?
<laughs> नाही ना, इकडून गावातनच घ्यायला लागते.
असं तिघांनी मिळून तोडली करवंद.
हा,
होय काका?
हो.
मावशी हे आमच्या आश्रमात बनवलेलं जेवण आहे. हे बघा, हा मसाले भात आहे, फोडणी घातलीये, तुम्ही जेवून घ्या. हा, किती मेहनत आहे जमा करायला.
चढायला लागतात ना.
हम्म. नाही रानभाज्या विकत असाल ना अशा जमा करून?
हा.
बस झाले मावशी तुम्हाला,
हा? हम्म.
बस झाले. किती रुपये द्यायचे मावशी याचे?
नको, राहू द्या.
नाही नाही पैसे तसं मेहनत आहे त्याची.
<laughs> नाही.
तर मावशीला दोनशे रुपये देऊया. ही तुमची मेहनत आहे, हा तुमचा मोठेपण आहे की तुम्ही पैसे नको म्हणालात. आणि मी तुम्हाला कार्ड दिलंय, कधी काय वाटलं तर फोन करा.
चालेल.
आणि बरं का बाळा, इकडे ये, इकडे ये. हे बघ, आई बाबा नाही आहेत म्हणून आता मावशी आई तुझा सांभाळ करते का नाही? आता तू अभ्यास कर मात्र आणि मोठा हो, काय लक्षात ठेव. काय नाव तुझं? तुमच्याकडे फोन आहे का मावशी? मोबाईल आहे? मग नंबर द्या की मला, मी मध्ये मध्ये तुम्हाला फोन करत राहील. त्या नवीनच साड्या आहेत हे बघा. हम्म, लोकांकडे हात नाही पसरत तुम्ही, हो की नाही?
हो.
मग
कोणाकडे दहा रुपये मागितलं, कोण देणार आहे का?
हो ना, लेकराला स्वतःचं लेकरू समजून मोठं करताय. बघा त्यांच्या चेहऱ्यावरती. हा, कसं वाटलं बाबा तुम्हाला?
चांगला वाटला.
हो ना? असं करते का तुम्हाला मदत कोणी? नाही,
नाही.
अजून नाही केलं.
अजून नाही केली कोणी? चला ठीक आहे, आम्हाला तुमचा आनंद बघून खूप समाधान वाटलं. चला येतो आम्ही. हा, चला बाबा.